महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आपल्या दुर्गादेवी मंदिराच्या समोर बोलत असताना आपल्या गोष्टी काही खऱ्या आहेत खोट्या आहेत या संदर्भात सुद्धा तिथं आपली शहानिशा झाली पाहिजे. जोगदंड साहेब, आपण जे कार्यक्रम आज ठेवला होता ते पुढे ढकलण्याचं काम केलेलं आहे, हरकत नाही. पण आपण ज्या गावामध्ये पावणे पाच वर्षापूर्वी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस निवडून दिलं त्यावेळेस आपण हे सगळं काम करीत असताना जर आपण काम करत असताना आपल्या लोकांना न्याय देऊ शकलो, आपल्या समाजाला प्रत्येक काही ना काहीतरी देण्याचं काम करीत असतो. कारण आमदार हा कोण्याही पक्षाचा नसतो, जातीचा नसतो, तर तो सर्वसामान्य माणसाचा असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्या माध्यमातून माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस पावणे पाच वर्षापूर्वी निवडून आला तरी अठरा पगड जातीच्या लोकांना न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आपण काम करत आहोत. त्याच पद्धतीनं आपल्या गावामध्ये आता तुम्ही रावले प्रास्ताविकामध्ये सांगितलं, संजू भाऊ दराडे यांनी बोलले, त्याच्यानंतर आमचे देविदासराव चव्हाण बोलले. आज तुम्ही बघत असाल की या समाजातून सुद्धा विद्यार्थी शिकत आहेत, मग त्यांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे. गुमरा गुरुजी, तुम्ही जीवनभर आयुष्यभर तुम्ही शिक्षणाचं काम, शिक्षण देण्याचं काम केलं, ज्ञानदानाचं काम केलं, हा समाज आपल्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे. म्हणून आपली जिल्ह्यातली सगळ्यात मोठी आदिवासी शाळा मराठवाड्यामध्ये जर सर अशी मोठी बिल्डिंग आपल्या इथं होत असते, मग ही जर बिल्डिंग झाली तर साहजिकच शिरपचा व्यापार मार्केट वाढण्याचं काम त्या माध्यमातून होत असते. पाच पन्नास कर्मचारी तिथं राहतात, शंभर शंभर मुलांचे हॉस्टेल, मुलींचे हॉस्टेल तिथं आहे. आणि त्या बाबतीमध्ये जर अशा योजना आपल्या गावामध्ये आल्या तर त्या बाबतीमध्ये आपल्या गावाचं नाव मोठं होण्यासाठी त्या बाबतीमध्ये उभं शकतो. मागच्या काळामध्ये आपण आम्हाला संधी दिली, आमच्या गजूभाऊ रावले त्यावेळेस सांगितलं की भैया आमच्या लिंगायत गल्लीमध्ये प्युअर ब्लॉकचं काम झालं पाहिजे. निश्चित त्याच्यासाठी वीस लक्ष रुपयाचा निधी आपण आपल्या गावामध्ये झालेला आहे आणि याचं काम सुद्धा संपूर्ण कंप्लीट झालेलं आहे. पठाण गल्लीमध्ये आमचे तिथं हॅलो गुलाम नबी साहेब आमचे ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी सांगितलं की आमच्या पठाण गल्लीमध्ये रस्ता झाला पाहिजे. दहा लक्ष रुपयाचा रस्ते आपण तिथे टाकलेला आहे. मराठा गल्लीमध्ये सांस्कृतिक सभागृहाच्या बाबतीमध्ये बोलले होते, पंधरा लक्ष रुपयाचं सभागृह आपण केलेलं आहे. आमच्या बापून सांगितलं की आमच्या इथं सुद्धा राम मंदिर झालं पाहिजे, निश्चित आपण तिथं सुद्धा वीस लाख रुपयाचा निधी टाकलेला आहे. दहा लाख रुपयाचा निधी पडलेला आहे, त्याचं काम माऊली झालंय. दहा लाख रुपये अजून राहिलेले आहेत, ते सुद्धा बापू लवकरात लवकर पडून राम मंदिराचं काम सुद्धा त्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. मुस्लिम समाजासाठी शादीखाना असेल त्याचंही काम आता प्रगतीपथावर आहे. आज आपल्या इथं आपल्या बौद्ध समाजासाठी स्मशानभूमीचं आणि प्युअर ब्लॉकचं काम सांगितलंय, त्यासाठी सात लक्ष रुपयाचे आपण प्रस्तावित केलेले आहेत. सांस्कृतिक सभागृह ते खल आणि आज येते वेळेस तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, तुमच्या आमच्या बहुजन समाजासाठी जर फक्त राहिलेले असतील खेड्यातल्या लोकांसाठी तर दोन गोष्टी आहेत. एक आपली लहान परी एस टी आणि दुसरी जिल्हा परिषदची शाळा. आज येतावस तुमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या कन्या उर्दू विभागातील एक रूम मंजूर करून आणण्याचं तुम्ही आम्हाला पत्र दिलं होतं आणि ती मंजूर करून अकरा लाख रुपयाची रूम मगच आपण आपल्या गावामध्ये आज आलेले आहोत.
हे सगळे काम आपल्या माध्यमातून आपल्या गावामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केलाय. तुम्ही आता काही नवीन मागण्या दिल्यात ते सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करूया. मागच्या काही काळामध्ये आलो होतो त्यावेळेस आपल्या पोळा मारुती मंदिराकडे जाणारा पूल आपण आपल्या गावातून मागितला होता, त्यासाठी सुद्धा आपण निधी प्रस्तावित केलेला आहे. आज लिंगायत समाज सभागृहासाठी वीस लक्ष रुपये आपण मंजूर करण्याचं काम केलंय.
अरे बा.
मराठा गल्ली बालाजी कोरडे ते रामा मोंगाने यांच्या घरापर्यंत वीस लक्ष रुपयाचा तिथं आपण प्रस्तावित केलंय. पोळा मारुती मंदिर नदीवरील पुलासाठी आपण तिथं हे केलंय. आपल्या विभागातील जे काही जिंदा शामादार दर्गा आहे त्या दर्ग्यासाठी आपण एक कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित केलेला आहे. त्याची सुद्धा प्रशासकीय मान्यता सारंग स्वामीच्या मठासाठी आपल्याला पर्यटनच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र योजनेच्या माध्यमातून निधी आपण उपलब्ध करण्यासाठी तिथं प्रयत्न करतोय. आज आपण शिरडच्या बस स्टँड पासून ते आपल्या गावातला पूर्ण रस्त्यासाठी आपण सिमेंट रोड करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर निधी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून केलेला आहे. हा रस्ता पूर्ण झालेला आहे. पण मी सांगतोय की शिरडमध्ये एवढे नागरिक नागरिक असून सुद्धा ह्या कॉन्ट्रॅक्टरनं रस्ता खराब केलाय, कारण या रस्त्याची लाईफ ही दहा वर्ष राहायला पाहिजे होती. आपण सुद्धा उभं टाकून, कारण एखाद्या पाच पाच कोटी रुपयाचा निधी आपल्या गावात आल्यानंतर सगळ्यात जागरूक नागरिकांचं काम असतंय की आपल्या गावातला रस्ता अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झाला पाहिजे. मी सुद्धा आपणास विनंती करतो की एवढा निधी येत नसतोय, पण आपल्या गावामध्ये आपण शिरडच्या मंडळीचं आमच्यावर प्रेम आहे, आमचंही शिरडच्या मंडळीवर प्रेम आहे, त्यामुळे सगळ्या जाती धर्मासाठी आपण निधी टाकायचं काम केलेलं आहे. जे जे काही करता येईल त्या पद्धतीने आपण या शिरडसाठी भविष्यात सुद्धा काम करायचंय. मग काम काय करायचं असतंय, एखादी नाली केली, एखादा रोड केला म्हणजे विकास नसतो. दहा वर्ष मागच्या काळामध्ये आपण बघत असाल की लोकांनी सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजनेच्या बाबतीमध्ये जो सुपीक भाग आपल्या इकडला आहे, पण छोटू भाई इधर पाणी नाही ना, जर बारमाही पाणी असेल तर इथं कष्ट करणारा शेतकरी आहे. मला माहित आहे, मी इथल्या काही विभागातील मंडळीनं मला शेतरस्ते पांदन रस्त्याची मागणी केली होती, आपण ते पूर्ण करून देण्याचं काम केलेलं आहे. मग या विभागात सुद्धा पाणी आलं पाहिजे, कारण पूर्ण बॅरेजेस मध्ये आपण पोटा जोडपरळी आणि सिद्धेश्वर, पोटा जोडपरळी आणि आपण तिथं पिंपळगाव कुठे इथे एक हजार कोटी रुपयाची ममदापूर इथल्या एक हजार कोटीच्या बॅरेजेसला मंजुरी भेटलेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये आशीर्वाद मागायसाठी याच्यासाठी आलो, तुम्हाला आशीर्वादाची व्याख्या कळाली नाही तर त्या विभागातील सात हजार हेक्टरला पाणी देण्याचं काम मी या पाच वर्षामध्ये केलंय. पुढच्या काळामध्ये सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना आपल्याला राबवायची, त्याच्या माध्यमातून आपली त्याला तिथं सर्वेसाठी सुद्धा मंजुरी भेटलेली आहे. दोन बैठका मंत्रालयात झाल्यात, पण हे मोठाले कामं करण्यासाठी पाच पाच दहा दहा वर्षाचा पिरियड लागतोय. या पाच वर्षामध्ये मी एक हजार कोटी रुपयाचे बॅरेजेस आणलेत, त्या कोट्यामधून लिफ्ट करून आपलं पाणी चोंडी आंबा शिवार असेल, आंबा सर्कल असेल, कोर्टा गाव असेल, वाघी असेल, तिथून पूर्ण शिरडशहापूर सर्कल असेल, पुरजळ सर्कल असेल आणि आमच्या नागेशवाडीपर्यंतच्या अशा जवळपास तीन सर्कलला या सिद्धेश्वर उपसा जलसिंचनच्या माध्यमातून जे आपलं आंबा सर्कल आहे, शिरडशहापूर सर्कल आहे, शिंदे पांघराचा काही भाग आहे आणि पुरजळ सर्कल मधला काही भाग आहे, अशा जवळपास वसमत तालुक्यातील जवळपास अठरा गावं आणि तुमच्या तालुक्यातील म्हणजेच औंढा तालुक्यातील अठ्ठावीस गावं, अशा गावांसाठी ही सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना राबवायची. त्याच्या माध्यमातून सहा हजार हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली येणार आहे आणि त्या विभागातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चार दिवस सुभाषराव सुखाचे याव म्हणून आपल्या माध्यमातून डॉक्टर साहेब आपल्या दुकानावर आम्ही आणलं.
औंढा तालुक्यात आसोला आसोला आहे का? आसोलामध्ये रस्ता आहे का मशामध्ये?
तुमच्या इथलं ग्राहक वाढण्याचं काम त्या माध्यमातून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.